पुण्यातून एक महत्त्वाची बातमी समोर येते. हडपसरचे शिवसेनेचे माजी आमदार महादेव बाबर यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांच्या पक्षातील माजी उपमहापौर बंडू गायकवाड तसेच निलेश मगर आणि माजी नगरसेवक योगेश ससाणे हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षात आज प्रवेश करणार आहेत. त्यामुळे आगामी महापालिका निवडणुकीच्या तोंडावर पुण्यात शिवसेना ठाकरे पक्षासह पवारांच्या राष्ट्रवादीला मोठा धक्का बसणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत आज सायंकाळी मुंबईत हे पक्षप्रवेश होणार आहेत. शिवसेनेतील फुटीनंतर माजी आमदार बाबर हे उद्धव ठाकरे यांच्या समवेत कायम राहिले होते. विधानसभा निवडणुकीत ते ठाकरे यांच्या शिवसेनेकडून निवडणूक लढवण्यासाठी देखील इच्छुक होते. मात्र महाविकास आघाडीच्या जागावाटपात ही जागा पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळाली होती. त्यामुळे बाबर नाराज होते. विधानसभा निवडणुकीत त्यांनी थेट अपक्ष उमेदवाराला पाठिंबा देत आपली नाराजी बोलवून दाखवली होती. त्यानंतर मध्यंतरी त्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची देखील भेट घेतल्याने ते शिवसेनेत प्रवेश करणार असल्याच्या देखील चर्चा रंगल्या होत्या. मात्र आता बाबर यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या समवेत जाण्याचा निर्णय घेतला असून ते आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश करणार असल्याचं त्यांनी स्वतः सांगितलं आहे.